महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
उंची किती आहे? 285 मीटर. 700 कोटी जास्त किमतीचे पंप लागले आणि वर्षाला 6 कोटी रुपये वीज शेतकऱ्यांना जास्त झाले. आणि तीच लाईन ग्रॅव्हिटीने परिचावरून शिंदेवाडीत आणली. उंची किती? 110 मीटर. 700 कोटी पंपाचे पैसे वाचले, 6 कोटी वीज बिल वाचायला लागलं दरवर्षी. तिथून उचललं, शिवरीला टाकलं. शिवरीतून पाणी ग्रॅव्हिटीने पुढे जात आहे, भिवडीमध्ये जात आहे. भिवडीमध्ये पंप आहे, तिथून वर कुठे जात आहे? नारायणपूरच्या डीसीबी चेंबरमध्ये. जसं आपल्या इथं शिल्लवते घाटावरची ती टँक आहे, तशी डीसीबी डीसी चेंबर तिथे आहे. त्याच्यामध्ये धरण 300 फुटावर आहे. तिथे 300 फुटाची लाईन संपते, तिथे पाणी वर जात नाही आणि पाणी बॅक प्रेशर मारतो. बॅक प्रेशर मारला की भिवडीच्या पंपातले जे पंप आहेत, बूस्टर पंप, बॅक प्रेशर मारल्याबरोबर ऑटोमॅटिक पंप सुरू होणार आणि पंप पुढे पाणी ढकलून पुढे जाणार डीसी चेंबरमध्ये. 5 वर्ष घालवले, सगळी पत्र यांची, इथून उचला, तिथून उचला. त्यांना कोण सांगतोय? म्हणजे हा माणूस सांगतोय, तो माणूस. विमानतळाची जागा कोण म्हणजे कोणतरी कोण व्हाईस चेअरमन की काय आपला व्हाईस वगैरे की काय डीपीएलचा कोणतरी अधिकारी. अरे बाबा, डीजीसीए ही देशातली सगळ्यात मोठी अथॉरिटी आहे. इंटरनॅशनल सगळे लोक. कधी काय बोलायचं, कधी काय बोलायचं, मी टीका करू इच्छित नाही, पण 5 वर्ष वाया गेली. मला दुःख त्याचं आहे. मला वाटतं पुरंदरच्या जनतेचा आशीर्वाद मला त्याच्यामुळेच लागलेला आहे, नाही तर मिळून असतो कधीच. ओपन हार्ट सर्जरी, डायलिसिस, आता डायलिसिस, काल डायलिसिस केलं आणि तरी 18 तास का परवा आबा घेऊन गेले मला फलटणला. फलटणहून आलो, ताप एवढा 103 एवढा, तरी परत मिटिंग केल्या. सकाळी उठून मिटिंग करत मुंबईत गेलो. मुंबईतून नितीन गडकरी साहेबांचा फोन होता मंगळवारी दुपारी बीडचं वेळ. तो घरी नाही गेलो, ताज हॉटेलमध्ये तिथे झोपलो. सकाळी 8:30चं फ्लाईट, ताजला गेलो. ताजवरून 3:30 22ला मी पोचलो होतो. ताप 103. सकाळी 8:30चं विमान, 6:45ला निघालो. ताजमधून एअरपोर्टला गेलो. 11, 11:30ला पोचलो. साहेबांची मिटिंग केली. हा जो रस्ता आहे त्याची वाईट अवस्था आहे. 93 लोक गेलेत आपल्या ह्या रस्त्याच्या कामामुळे, 93. त्यामुळे त्या बाबतीत जरा पुश करा म्हणून. अतिशय कर्तृत्ववान माणूस आहे गडकरी साहेब. लगेच त्यांनी ते केलं. तिथून परत मुंबईत.
तरी सकाळी 8 पासून मिटिंग, आज जवळजवळ 5 तास मंत्रालयात. दिव्यामध्ये आमचे शेतकरी आहेत, त्यांचं कोणाला 2000 रुपये एका बागाला दिले, झाडाला, दुसऱ्याला दिले 1 लाख. ही सगळी विषमता, भ्रष्टाचार बाजूला काढलाय त्याचा. त्या अधिकाऱ्याला हकलून द्यायला मुख्यमंत्र्यांना लावलाय, त्याची चौकशी करा आणि जिल्हा लेवलचा एक अधिकारी 3 दिवस देऊन सगळा सर्वे करावा. मान्य केलं. त्यांच्या प्रिन्सिपल सेक्रेटरी राधा मॅडम त्यांच्याशी चर्चा, MSRDC चे प्रमुख गायकवाड राज्याचे प्रमुख त्यांच्याशी चर्चा, सगळ्या करून 3:30ला निघालो. आम्हाला म्हटलं मग त्यावेळेस मला संडेला त्रास दिला नाही, आता गेलो नाही तर आणखी परत अडचण होईल. 3:30ला निघालो, 7 वाजता दिव्याच्या शेतकऱ्यांना सगळ्यांना भेटलो. शेतकऱ्यांच्या समोरून सगळे राज्याचे प्रमुख अधिकारी सगळ्यांना स्पीकर ऑन करून चर्चा. मंगळवारी पुन्हा शेतकऱ्यांना घेऊन जाऊन ते चर्चा, एकावरही अन्याय होऊ देणार नाही याची खबरदारी घेत मग इथे आला. आणि ही ताकद कोणी दिली? मी मेलो नाही त्याचं कारण एकच आहे, या सगळी कामं गुंजवणी अमुक तमुक 200-400 वर्षाची, ते नवीन पुणे होणार. मुंबई नवी मुंबई. मी त्यावेळेस मी बोलायचो की बाबा आता मिल बंद पडल्या, मनी ऑर्डर बंद झाल्या, मिल हे सगळं मोदी बंद पडल्या, आधुनिकीकरण झालं. आता आपल्या मनी ऑर्डर बंद झालंय, आपल्याला आता नीट मॅप विकास करून पुरंदरलाच मुंबई बनवायची. किती वेळा बोललो आपण, हजारो अनेक सभा झाली ना. आता एअरपोर्ट आला, गुंजवणीचं पाणी आलं, ते वाढत गेलं ना, तर उद्याच नवीन पुणे, पुणे आणि नवीन पुणे, मुंबई नवी मुंबई, तसं पुणे आणि नवीन पुणे आपला सगळा भाग असेल. ज्याला जोपर्यंत शेती करायची तोपर्यंत शेती, ज्याला वाटेल एका त्या आंबेगाव वगैरे जातात, दुष्काळी भाग कोंडरे असतील, बेलदरे असतील, अगदी गरीब शेतकरी आपला, पण शहरात जसं समाविष्ट झालं, 4 एकर जमीन होती, 1 एकर पहिली विकली, दुसरे एकर जॉईंट व्हेंचरला दिली, राहिलेली 2 एकर पोरं इंजिनियर झाली, त्यांनी स्वतः केली. आज ते सगळे 500-500 हजार हजार कोटीचे धनी आहेत. इथे 5 एकर जमीन जर कोणाची असेल तिचा रेट मिनिमम 2000 रुपये फूट होणार. मग किती झाले? 8 कोटी रुपये एकर. 5 एकर जमीन किती झाले? 25 कोटी. तुमच्याकडे हॉटेल बांधायला संधी नसेल पण एखादा हॉटेलवाला येईल, तो म्हणेल 25 कोटी तुझे, 75 कोटी माझे, 100 कोटीचं हॉटेल बांधतो, 25% कायमची पार्टनरशिप तुम्हाला पुढच्या 10 पिढ्या एका वेगळ्या फील्डमध्ये काम करू शकतो. जमिनी विकायसाठी नाही, प्रचंड तरुणांना संधी याच्या माध्यमातून मिळणार. आणि म्हणून मित्र, राजकारण म्हणून नाही, मी राजकारणी नाही. एखादी गोष्ट आपल्या जमिनीचं पान फेडलं, लोकांचं पान फेडलं, समाजासाठी काहीतरी करणे आणि 100-200 वर्ष आजही बापूंचं नाव घेतात ना सगळे.
त्याच पद्धतीने लोकांचा आनंद जीवनात यावा, त्यांची मुलं शिकावी, त्यांना पुढे संधी वेगवेगळ्या मिळाव्या. एकच इंगळे नाही, एकच विजय शिवतारे नाही, प्रत्येक गावात सीए इंगळे, विजय शिवतारे तयार झाले पाहिजे, त्यांना संधी मिळाली पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला आम्हाला काम करायचं आहे. आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन मला कळत नाही, सगळी बुद्धिवान मंडळी आहेत, बुद्धीचं वरदान आहे. 10वी 12वी शिकले तर चांगलंच आहे. आणि मग कुणीतरी काहीतरी हवा सोडायचं. मग अशी बोलता बोलता मी राहून गेलो. आमचेच लोक आमच्या पोळावर सगळीकडे तेच. एखाद्याचा जन्म हा निव्वळ निगेटिव्ह करण्यासाठीच झालेला, पॉझिटिव्ह काही दिसणारच नाही. जिथे जाईल तिथे अशा प्रकारची मानसिकता ही खोडून काढली पाहिजे आणि चांगल्या कामांसाठी योग्य व्यक्तीला आपण साथ दिली पाहिजे. आज सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या शौर्य दिनानिमित्त मी आपल्याला एवढंच सांगतो की आपण एवढं जरी केलं प्रामाणिकपणे, मावळे जसे महाराजांचे तसे आम्ही मावळे लोकांचे तुमचे मनापासून काम करणारे लोक आहोत, दिवस रात्र काम करणारे. झालं ते का झालं ते पुराव्यानिशी आणि कुणामुळे झालं मी सांगत नाही, पण पुरंदरच्या माझ्या जनतेचं झालं एवढं खरं आहे. आणि त्याच्यातून मार्ग तुम्हाला आम्हाला करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला पुढच्या सर्वांनी एकत्रितपणे काम करून पुढे जायला हवं. अनेकांना स्वप्न पडत असतात, अख्खं आयुष्य आरामात घालवलेले लोक सुद्धा अनेक प्रकारचे स्वप्न सर्वांना पडत असतात. हरकत नाही. विजय शिवतारे 50व्या वर्षी, 48व्या वर्षी आपलं करोडोंचं साम्राज्य सोडून फकीरासारखा 10 वर्ष इथे राहिला आहे. घरचं जेवण नाही, त्या जास्त लोकांसाठी उगाच आपला थोडाफार झाला. आता प्रत्येकाला वाटते पैसा नाही माझ्याकडे, 10 जमीन विकली, आपलं सरपंच व्हावं. आता जमीन विकून ठीक आहे, स्वतःची जमीन, पण दुनियाला लुटून झालेल्या इन्कम मधून, उत्पन्नामधून तुम्हाला अशीच हे करायला लागलं तर ती लोकांना पटत नाही. योग्य वेळेस योग्य उत्तरं दिली जातील. पण निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो, आपण सर्वांनी जसं आज आपण हे प्रत्येकाने विचार करा, प्रत्येक माता बहिणीने विचार करा, प्रत्येक तरुणाने विचार करा, पत्रकार असतील सगळे, शेवटी आपण या मातीतले सगळे भूमिपुत्र आहोत. आपली निष्ठा पहिल्यांदा या मातीशी असायला हवी, या समाजाशी असायला हवी आणि मग पक्ष किंवा आणखी कोणाशी असायला हवी. आणि म्हणून सगळ्यांनी जर निश्चितपणे तो जर विचार केला की मी कोणत्याही माझ्या वैयक्तिक स्वार्थापोटी भ्रमित होऊन तालुक्याचं नुकसान करणार नाही. मी माझ्या मातीशी निष्ठा राखेल, मी माझ्या समाजाशी निष्ठा राखेल, असा विचार करून जर सांगितलं आणि आपली सगळी बुद्धी जागृत केली तर मला वाटतं चमत्कार घडायला वेळ लागणार नाही. चमत्कार घडणारच आहे, कारण इतिहास घडवणं हे वेड्यांचं काम असतं, ध्येय वेडे. आणि तसा ध्येयवेडेपणा विजय बापू शिवतारे त्यांचे सगळे सहकारी, सगळे शिवसैनिक बघा ना, 15 वर्षात एक तरी फुटलाय का? एक नावानं फुटलाय का? एक नाही फुटू शकत. गोरगरीब पोरं, शेंबड्या पोरांचा नेता, सर्वसामान्य माणसा, सर्वसामान्य महिला, शेतकऱ्यांचं प्रेम, निश्चितपणे हा इतिहास पुढे देखील घडेल अशा प्रकारच्या अपेक्षा आहे. आज सरदार शिवाजीराव इंगळे यांच्या 370 शौर्यदिनी व्यक्त करतो आणि या शौर्य दिनानिमित्त या महान योद्ध्याला, या महान योद्ध्याला, या गावच्या सुपुत्राला, महाराजांच्या निष्ठावान मावळ्याला, निष्ठावान परत मी म्हणतो, निष्ठावान मावळ्याला कोटी कोटी नमन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सरदार शिवाजी.